श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमा हा दिवस आपल्या सवाष्ण स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे महिलांनो, या दिवशी अजिबात काही चुका आपल्याला आपल्या हातून होऊ द्यायच्या नाही आहेत. काही नियमांचं तुम्ही पालन करा आणि काही गोष्टी कटाक्षाने टाळा. तर वटपौर्णिमेला आपल्याला काय करायचं आहे, कुठल्या सोप्या सोप्या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत, कुठल्या गोष्टी टाळायच्या आहेत, काय करायचं नाही आणि कुठले नियम पाळायचे, तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. वटपौर्णिमा हा सणसुद्धा त्यातलाच एक आहे. वटपौर्णिमेचे व्रत केल्यामुळे सुखी वैवाहिक जीवन आपल्याला मिळत असते. यासोबतच वटपौर्णिमा हा सण साजरी केल्यामुळे त्या दिवशी वडाची पूजा केल्यामुळे त्या स्त्रियांच्या पतीला दीर्घ आयुष्य जे आहे तर ते मिळत असतं आणि आपण दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करत असतो. या दिवशी विवाहित महिला उपवास करतात. त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करून काही नियम आहेत तर ते पाळत असतात, उपवास वगैरे करत असतात. तर असं मानलं जातं की ज्या महिला या सर्व नियमांचे पालन करतात आणि भक्तीने अगदी मनापासून पूजा करतात त्यांना अखंड सौभाग्य लाभतं. तर आता पहिली गोष्ट म्हणजे मी तुम्हाला काही नियम सांगणार आहे की काही गोष्टी करायच्या आहेत तर ते सांगते. वटपौर्णिमेला काय केलं गेलं पाहिजे, तर वटपौर्णिमेचा दिवस हा या दिवशी उपवास करायचा आहे. सगळ्या स्त्रियांनी लवकर उठायचं आहे, उशिरा अजिबात उठू नका. लवकर उठून आंघोळ वगैरे करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे, सूर्यदेवाची पूजा करायची आहे आणि त्यानंतर वडाच्या झाडाची पूजा. बघा, मी तुम्हाला शुभ मुहूर्त सांगितलेला आहे किंवा शक्यतो तुम्हाला जमेल तर जास्तीत जास्त बारा एक वाजेच्या आधी आपल्याला पूजा करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे वडाच्या झाडाला आपल्याला सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि वटवृक्षाखाली नैवेद्य, प्रसाद, फळे अर्पण करायची आहेत, अशी पूजा करायची आहे. याचा व्हिडिओ लवकरच मी तुमच्यासाठी आणेन. आणि यानंतर तुम्ही जर वडाच्या झाडाखाली जर दिवा लावणार असाल तर तुपाचा दिवा तुम्हाला झाडाच्या उजव्या बाजूला लावायचा आहे आणि तेलाचा दिवा लावत असाल तर तो वडाच्या झाडाच्या डाव्या बाजूला लावायचा आहे. ही गोष्ट जी आहे ही महत्त्वाचा नियम महिलांनी नक्की लक्षात ठेवा. आणि महिलांनी वडाच्या झाडाभोवती कच्चा धागा बांधून सात प्रदक्षिणा घालायची आहे आणि तो धागा जर उरलेला असेल तर तो आपल्याला तिथेच ठेवायचा आहे, तो तोडून आपल्याला घरी आणायचा नाही. ही सुद्धा एक चूक करायची नाही. त्यानंतर या दिवशी बघा आपल्याला मोठ्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. घरामध्ये जे कोणी ज्येष्ठ मंडळी असतील तर त्यांचा आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे. गरजूंना या दिवशी दान करायचं आहे.
अन्न, वस्त्र यथाशक्तीने म्हणजे जे काही दान तुम्हाला करता येईल ते दान करायचं आहे. मनोभावे मनामध्ये कुठलाही राग द्वेष न ठेवता या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे उपवासासाठी पण काही नियम आहेत. बघा, तुमच्या शरीराला झेपत नसेल तर तुम्ही प्लीज पूजा होईपर्यंत तरी उपवास करा. फळं वगैरे खाऊन तुम्ही उपवास करू शकता, दूध वगैरे पिऊन. ज्या आपल्यासारखे व्यवस्थित सगळ्या स्त्रिया आहेत तर त्यांनी पूजा होईपर्यंत त्या दिवशी बऱ्याचशा स्त्रिया निर्जळी उपवास करतात पूजा होईपर्यंत. तर तुमच्या शरीराला झेपत असेल तर तुम्हाला त्याप्रमाणे करायचं आहे. गर्भवती स्त्रियांनी या दिवशी उपवास करायचा नाही. आणि व्रत पण तुम्ही बघा मनापासून मनामध्ये त्या दिवशी तुम्ही नामजप वगैरे मंत्र स्तोत्र हे ऐका. वडाच्या झाडाला गर्भवती महिलांनी प्रदक्षिणा घालायच्या नाही. वडाच्या झाडाला मनापासून लांबूनच नमस्कार करायचा आहे. कारण की बघा, ही गोष्ट न टाळता येणारी आहे आणि त्यामुळे गर्भवती महिलांनी काही नियम जे आहेत तर ते त्यांनी पाळलेच पाहिजेत. यानंतर मी कसं सांगितलं की या दिवशी वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला हिरवा, लाल, पिवळा, केशरी, गुलाबी अशा या शुभ रंगाच्या साड्या नेसून तुम्हाला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. आणि डार्क निळ्या, पांढऱ्या, काळ्या रंगाची साडी नेसून आपल्याला पूजा करायची नाही. बांगड्या घालण्याच्या बाबतीत आणि टिकली लावण्याच्या बाबतीतही हेच नियम आहेत की काळी, पांढरी आणि निळ्या रंगाची टिकली आपल्याला लावायची नाही. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी कुठल्या चुका टाळायच्या आहेत, काय करायचं नाही. जर तुम्ही वटपौर्णिमेचा उपवास करत असाल तर या दिवशी आपल्याला उपवासाच्या बाबतीत उपवास तुटणार नाही याची शक्यता घ्यायची आहे, काळजी घ्यायची आहे. आणि समजा तुम्ही चुकून उपवास तुटला, मोडला गेला तर आपल्याला देवासमोर नाक घासून माफी मागायची आहे. कारण कधीकधी असं होऊन जातं, पण शक्यतो तुम्ही लक्षात घ्या की या दिवशी थोडी काळजी घेऊन उपवास करा. व्रत तुटणार नाही याची काळजी घ्या. आणि व्रत करताना मनामध्ये नकारात्मक विचार, कोणाबद्दल काही द्वेष भावना हे मनामध्ये आणू नका. हेवे दावे, कोणाबद्दल काहीतरी वाईट विचार मनामध्ये आणून पूजा केली तर त्याला काहीही अर्थ नाही. या दिवशी कोणाशीही भांडणसुद्धा करू नका, तामसिक पदार्थांचे सेवन करू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वडाच्या झाडाची जी फांदी आहे तर ती तोडून त्याची पूजा करू नका, हे चुकीचं आहे. वडाचं झाड तुमच्या आजूबाजूला नसेल तर तुम्ही बघा, जसं नागपंचमीचे चित्र आणून आपण काढून त्याची पूजा किंवा रांगोळी काढून त्याची पूजा करतो, पण वडाच्या झाडाच्या फांद्यांची पूजा करायची नाही, हे नक्की लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही बघा, या दिवशी मोठ्यांचा अपमान होईल असं काहीही करू नका. कोणाची फसवणूक करायची नाही, खोटं बोलायचं नाही, कुणाचा अपमान होईल असं आपल्याला करायचं नाही आहे.
नकारात्मक विचार या दिवशी खरंच करू नका, कारण याचा आपल्या मनावर सुद्धा पूजेवर सुद्धा तितकाच वाईट परिणाम होत असतो. याशिवाय बघा, वटपौर्णिमा हा सण नवऱ्यासाठी करत असतो, नवऱ्याला दीर्घ आयुष्य लाभो म्हणून करत असतो. तर कृपया करून या दिवशी घरामध्ये वादावादी कटकटी होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. खरं तर टाळी एका हाताने कधीच वाजत नाही, पण त्या दिवशी सगळ्या पुरुषांनी सुद्धा लक्षात घ्या की स्त्री आपल्यासाठी हा उपवास करते, व्रत करते, मनापासून अगदी आनंदाने हौशीने ती हे व्रत करत असते. तर आपण पण घरामध्ये भांडण कटकट होणार नाही याची काळजी घ्यायची. यानंतर या दिवशी वटपौर्णिमेची पूजा केल्यानंतर तुम्हाला जमल्यास वडाच्या झाडाजवळ बसून व्रतकथा वाचायची आहे पौर्णिमेची. तिथे कारण गर्दी असते, तर तिथे बसून जर तुम्हाला वाचणं शक्य नसेल तर घरी येऊन सुद्धा तुम्ही हे व्रतकथा वाचली तरीसुद्धा चालेल. तर अशा या काही गोष्टी आहेत उपवासाच्या बाबतीत. काही शरीराचे तुम्हाला गोळ्या वगैरे आहेत, काही मेडिकल इश्यू आहे, तर तुम्ही पूजा होईपर्यंत तुम्ही उपवास करू शकता. त्यानंतर तुम्ही बघा फळं वगैरे खाऊन दूध वगैरे करून असा सुद्धा उपवास करू शकता. गर्भवती स्त्रियांनी शक्यतो उपवास करू नये, हे महत्त्वाचे नियम आहेत. पाहायला गेल्या तर सगळ्या गोष्टी अगदी सोप्या आहेत, फक्त आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत की हे नियम पाळून जर आपण उपवास केला तर आपल्याला शंभर टक्के या व्रताचे संपूर्ण फळ मिळेल आणि जे आपल्याला आपल्या मनामध्ये इच्छित फळ आहे ते नक्कीच पूर्ण होईल. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.